नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पत्नीच्या या कामामुळे पती धनश्रीमंत होतो. त्याचबरोबर जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती येते. यासोबतच अशा काही चुकांच्या विषयी देखील आज आपण जाणून घेणार आहोत ज्या रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही करायच्या नसतात. तर कोणती आहेत ती कामे ज्या कामामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीच प्रवेश करणार नाही? चला तर जाणून घेऊया. अशी कोणती कामे आहेत जी पत्नीने केल्यामुळे पती धनश्रीमंत होतो आणि अशा कोणत्या चुका आहेत की ज्या पत्नीने कधीही करायच्या नाहीत. पौराणिक शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा घरातील महिलांनी असे झोपले जाते तेव्हा घरात धनाची बरकत होते. जेव्हा ती स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपी जाते आणि सकाळच्या वेळी हे काम करते तर विश्वास ठेवा की ज्योतिषशास्त्रात सांगतात की हे घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. मंडळी, झोप ही एक अशी गरज आहे की जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तेव्हा आपल्या शरीराची सर्व थकावट निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपल्यामध्ये खूप सारे काम करण्याची नवीन ऊर्जा येते. तसेच तर आपल्या सर्वांना झोपण्याचा एक फिक्स टाईम असतो, परंतु काही वेळा की झोप एवढी गाढ होऊ लागते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपी जातो. झोपेने व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की शरीरासाठी अन्नाची. स्त्रियांच्या अशी या झोपी जाण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. घरातील महिला जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा की तुम्हाला धनवान श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही आणि ही गोष्ट शास्त्रामध्येही सांगितली गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे अवश्य जाणून घ्या आणि झोपेत वेळी एक काम अवश्य करा. चला तर मंडळी, जाणून घेऊया की शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की रात्री उशीरपर्यंत जागी राहणारी स्त्री पूर्ण घर विनाश करते आणि यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. मान्यतेनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणीतरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणतीही महिलांनी रात्री उशीरपर्यंत कधीही जागू राहता कामा नये. असे केल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्रानुसार ज्या घरातील महिला आपल्याला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात त्या घरात कधीही राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. त्यामुळे तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तेव्हा त्याचे सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादितच झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपणं आणि झोपून राहणं हे धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्याचे बरोबरीचे आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येतात तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जेने भरलेल्या गोष्टीविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नये अथवा अशा गोष्टीविषयी विचार करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नामध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पडू शकतो. तर झोपेच्या वेळी नेहमी मनात चांगल्या सकारात्मक गोष्टीविषयी चिंतन करा.
त्यामुळे आपणास यश, कीर्ती, उन्नती प्राप्त होते. तर मंडळी, कदाचित ही गोष्ट फारच कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही दिवस खास दिवस आहेत, त्यावेळी कधीही उशिरा उठू नये. त्या दिवशी उशिरा उठल्याने शास्त्रानुसार योग्य मानले जात नाही. परंतु काही खास दिवसाच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांनी या काही गोष्टीची खास काळजी घेतली पाहिजे की कोणत्या दिवसामध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बरबादीचे कारण बनते. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवार जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण की ही वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की या दिवसाची उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागतात. चला तर पाहूया की सकाळी वेळ उठण्याचा योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे आणि कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. पहाटे 4 ते 5:30 पर्यंत उठणे हे तुमच्या जीवनाची उन्नती आणि कायमचे कामयाबीचे लक्षण दर्शवते. यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांचा आणि धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळेस उठते तेव्हा त्या घरामध्ये माता धनलक्ष्मी आणि प्रसन्न होते आणि अशा घरामध्ये कायम वास करते. मंडळी, महिलांनी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराचे अंगण म्हणजेच आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर झाडू मारला पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये पहाटे 4:30 ते 5च्या दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी 6पर्यंत अवश्य उठावे, कारण की घरातील सर्व सदस्यांनी या गोष्टीचे ज्ञान अवश्य ठेवले पाहिजे की सकाळी 7 वाजल्यानंतरही घरातील सदस्य झोपून राहत असतील तर त्या घरामध्ये देवी देवता आपल्या वास कधीच करत नाहीत, कायम स्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक कधीही करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंदाचे वातावरण घेऊ इच्छित असाल तर तुमच्या घरामध्ये 7 वाजल्यानंतर घरातील कोणत्याही सदस्यांना झोपू देऊ नका. जर कोणी आजारी असेल तर काहीही हरकत नाही, परंतु ह्या चुका करता कामा नये. जेव्हा घरातील महिला पूर्व दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर, कुटुंब, परिवार धनधान्याने भरून राहते. घरात आनंदाचे वातावरण झुळून राहते आणि मनात प्रेमाचा वर्षाव होतो. या दिशेमध्ये पुरुष आणि महिला दोघेही डोके करून झोपतील तर त्या तुमच्यासाठी खूप चांगले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.